तळोद्यात संततधार पावसामुळे दुमजली घराची भिंत कोसळली. महालक्ष्मी मंदिर परिसरातील घराची भिंत कोसळल्याने कारचे नुकसान. नमस्कार. रविवारी रात्रीच्या सुमारास तळोदा शहरातील महालक्ष्मी मंदिर परिसरात संततधार पावसामुळे भिंत कोसळण्याची घटना घडली. सुरेश फुंदेलाल वाणी यांच्या दुमजली घराची भिंत पावसामुळे अचानक कोसळली. घराजवळ जी जे शून्य पाच आर जे शून्य आठ चौऱ्याहत्तर क्रमांकाची एम जी कंपनीची हेक्टर गाडी उभी होती. भिंत थेट गाडीवर कोसळल्याने गाडीचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने घरमालक सुरेश वाणी रविवारी कामानिमित्त बाहेरगावी गेले असल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. या घटनेमुळे परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. सततच्या पावसामुळे जुनी व जीर्ण झालेली घरे आणि बांधकामे अधिकच धोकादायक ठरत आहेत. नागरिकांनी पावसाळ्यात आपल्या घराची व परिसराची तपासणी करून खबरदारी घेणे आवश्यक आहे. तसेच प्रशासनानेही अशी धोकादायक इमारतींवर लक्ष ठेवून वेळेवर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.